सर्वेभ्यो नमो नमः. माझे नाव मोनिका प्रकाश आंग्रे. संस्कृत संस्कृती संवर्धन भव्य पंचम राज्यस्तरीय खुली ऑनलाईन श्लोक व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा मध्ये मी पंचम गटातून बोलत आहे. माझा श्लोक आहे सरस्वती मातेचा. सरस्वती माता ही अज्ञान दूर करणारी आहे, ही ज्ञानाची देवता आहे, म्हणून तिचे आपण सर्वांनी तिची आराधना करणे गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपले कल्याण होईल, तसे आपल्या राष्ट्राचेही कल्याण होईल. तर श्लोक माझा श्लोक आहे. या कुंदेन्दुतुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रान्वृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकरप्रभृतिभिर् देवैः सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. अशी सरस्वती माता, हिने हिचे चंद्र, हिम असे वस्त्र इतक्या ढगांसारखी ती शुभ्र वस्त्र धारण करणारी आहे. हिच्या हातात शुभ्र वीणा शोभत आहे, तसेच ही कमळावर बसलेली आहे. अशी सरस्वती माता सर्वांचे रक्षण करते आहे. सर्वात सर्व लोकांमधील अज्ञानता म्हणजे जाड्यता दूर करत आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिची सतत स्तुती करत असतात. अशा या भगवती सरस्वती मातेला माझे वंदन आहे. ती सर्वांचे रक्षण करो. माझा दुसरा श्लोक आहे. ओम आ ब्रह्म ब्राह्मणो ब्रह्मवर्चसी जायताम, आस्मिन राष्ट्रे राजन्न ईशव्योः शूरो महारथो जायताम, दोग्धि धनुर्वाढान वाडनशुः सप्तिः पुरंधिरयोषा जिष्णुरथेष्टाः सभेयो युवास्य यजमानस्य विरोजायताम, निकाम्ये निकाम्येन पर्जन्य वर्षतु, फलिन्यो न औषधय पंचयन्ताम, योगक्षेमो न कल्पताम. हे परमेश्वरा, आमच्या राष्ट्रात ब्रह्मतेजयुक्त ब्राह्मण उत्पन्न होत, शूर, लक्ष्यभेद करणारे, कुशल व शत्रूंना पराभूत करणारे महारथी क्षत्रिय उत्पन्न होत, गायी पुष्कळ पुष्कळ दूध देणाऱ्या होत, बैल पुष्ट भार वहन करणारे असोत, घोडे वायूपेक्षाही वेगाने जाणारे असोत, स्त्रिया सर्व गुण संपन्न, बुद्धिमान आणि नगराचे नेतृत्व करणाऱ्या असोत, युवक युवक रथी, महारथी, जयशाली, प्रा पराक्रमी आणि सभेसाठी उपयुक्त सभासद सिद्ध होत. अशी या माझी ही प्रार्थना आहे आणि देव सर्वांचे रक्षण करो, कल्याण करो. धन्यवाद.